प्रश्न पहिला, गुडघे दुखत असल्यावर कोणते तेल वापरले जाते? ए बदामाचे तेल, बी तिळाचे तेल, सी नारळाचे तेल, डी मोहरीचे तेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तिळाचे तेल. पुढील प्रश्न, कोणता जीव आयुष्यात एकदाच मुले जन्माला घालतात? ए विंचू, बी साप, सी बेडूक, डी उंदीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंचू. पुढील प्रश्न, पॅराशूटचा शोध कोणत्या देशात लागला? ए चीन, बी फ्रान्स, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फ्रान्स. पुढील प्रश्न, वायफाय किती लांबपर्यंत कनेक्ट होऊ शकतो? ए पन्नास मीटर, बी साठ मीटर, सी नव्वद मीटर, डी एकशे पन्नास मीटर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नव्वद मीटर. पुढील प्रश्न, पहिल्या रंगीत कॅमेराचा शोध कोणत्या साली लागला? ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे ऐंशी, डी दोन हजार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे साठ. पुढील प्रश्न, ताजमहालची उंची किती आहे? ए पन्नास मीटर, बी पंच्याहत्तर मीटर, सी बहात्तर मीटर, डी त्र्याहत्तर मीटर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी त्र्याहत्तर मीटर. पुढील प्रश्न, कोथिंबीरची चटणी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी खोकला, सी त्वचा रोग, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी त्वचा रोग. पुढील प्रश्न, कोणते फळ डोळ्यांसाठी चांगले आहे? ए संत्री, बी आंबा, सी डाळिंब, डी कलिंगड. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संत्री. पुढील प्रश्न, व्हिटॅमिन डी कशापासून मिळतो? ए केळी, बी आंबा, सी बदाम, डी सूर्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सूर्य. पुढील प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने शरीरात वात निर्माण होतो? ए मटकी, बी सोयाबीन, सी भेंडी, डी मेथी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मटकी. पुढील प्रश्न, भारतात एकूण किती राष्ट्रीय महामार्ग आहेत? ए शंभर, बी एकशे पन्नास, सी दोनशे अठ्ठावीस, डी तीनशे एकतीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दोनशे अठ्ठावीस. पुढील प्रश्न, केळीमध्ये किती टक्के पाणी असते? ए पन्नास टक्के, बी पंच्याहत्तर टक्के, सी ऐंशी टक्के, डी नव्वद टक्के. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंच्याहत्तर टक्के. पुढील प्रश्न, झेंडूच्या फुलाचा रस लावल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी कॅन्सर, सी डायबिटीज, डी चेहरा उजळणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चेहरा उजळणे. पुढील प्रश्न, जांभूळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए वात, बी पित्त, सी मधुमेह, डी कॅन्सर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मधुमेह. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक दूध आंबवून पितात? ए चीन, B Africa, C Japan, D Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आफ्रिका. पुढील प्रश्न, कोणता जीव लोखंडी खिळा देखील खाऊ शकतो? ए साप, बी विंचू, सी मगर, डी कासव. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मगर. पुढील प्रश्न, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? ए पेरू, बी किवी, सी आंबा, डी चिक्कू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंबा. पुढील प्रश्न, बेलाच्या पानाचे सेवन केल्यास कोणता आजार बरा होतो? ए रक्तातील साखर, बी कॅन्सर, सी पोटदुखी, डी मूळव्याध. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रक्तातील साखर. पुढील प्रश्न, मसाल्यांची राणी कोणाला म्हटले जाते? ए विलायची, बी लवंग, सी तेजपत्ता, डी दालचिनी. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विलायची. पुढील प्रश्न. सागर गोटे उकळून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी रक्तदाब, सी पोटातील जंत, डी डोळ्याचा त्रास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पोटातील जंत. पुढील प्रश्न. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त कोळसा आढळतो? A Kerala, B Bihar, C Assam, D Jharkhand. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झारखंड. पुढील प्रश्न. पिवळ्या रंगाचा सफरचंद कोणत्या देशात आढळतात? ए चीन, बी भारत, सी श्रीलंका, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. पुढील प्रश्न. कमळचे फूल कोणत्या राज्याचे राष्ट्रीय फूल आहे? A Kerala, B Odisha, C Karnataka, D Jharkhand. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कर्नाटक. पुढील प्रश्न. भारतात सर्वात जास्त प्रमाणात काय विकले जाते? ए दुचाकी, बी मोबाईल, सी पुस्तक, डी चहा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दुचाकी. पुढील प्रश्न. द्राक्षाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Punjab, B Assam, C Maharashtra, D Tamil Nadu. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.